नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. उद्या आहे mahashivratri आणि त्याचीच तयारी सुरू आहे. तयारी काय सुरू आहे तर उद्या पूजेला लागणारी सगळी भांडी मी घासून स्वच्छ पुसून सुकवून ठेवणार आहे, जेणेकरून माझी उद्या जास्तीची दव दगदग किंवा धावपळ गडबड होणार नाही. जिथल्या तिथे सगळ्या वस्तू आजच ठेवणार आहे, जेणेकरून उद्या माझी पूजा एकदम मन शांत आणि छान होईल. तर मेन महत्त्वाची गोष्ट म्हणजे उद्याला असतो रुद्रअभिषेक आणि रुद्रअभिषेक करताना खूप वेळ जातो, दोन तास जातात आणि प्रत्येक वेळेसच आपलं वाचन सुरू राहील किंवा अभिषेक सुरू राहील असं नसतं. कधी कधी वाचनात खंड पडतो, कधी कधी अभिषेकामध्ये खंड पडतो. म्हणून मी हे वापरत आहे अभिषेक पात्र. हे तुम्हाला लोकल शॉपमध्ये आता सध्याला सुद्धा मिळून जाईल, पण हे मी मिशोवरून मागवलं होतं, गेले दोन वर्ष झाले मी वापरत आहे. सो उद्याच्याला अभिषेक रुद्रअभिषेक करायचा, सो खूप मोठा आहे, दोन तास चालतो, त्याच्यामुळे मी खालचं हे पात्र तेवढं बदलते. मोठं घरातलं आपलं जे स्टीलचं ताट असतं त्याच्यामध्ये घेते, कारण आपल्याला एकदा बसलं की उठायचं नसतं किंवा महादेवाची पिंड ते हा उचलायची नसते, म्हणून ते पाणी जास्त साठतं, खाली सांडू नये म्हणून ते तीर पाणी असतं ते अमृतासमान असतं, म्हणून एक एक थेंबसुद्धा आपल्याला वाया जाऊ द्यायचं नाही. सो त्याच्यामुळे ते ताट घ्यायचं. आणि दुसरं मेन महत्त्वाची गोष्ट म्हणजे उद्या लागणार आहे आपल्याला नित्यसेवा ग्रंथ, त्याच्यामध्ये सगळं मंत्र स्तोत्र दिलेलं आहेत. ही श्री शंकरांची क सेवा कशी करायची, काय वाचायचं ते सगळं दिलेलं आहे. ते प्राकृत आहे, मराठी प्राकृत आहे, संस्कृत आहे, तुम्हाला जे येईल ते वाचू शकता. दुसरं आणि ती तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे उद्या एकशे आठ बेलपत्र व्हायचे असतात. तर महादेवांचीच एकशे आठ नावं घेऊन बेलपत्र व्हायचे असतात, पण एकशे आठ मिळणं शक्य नसेल तर एक जरी बेलपत्र असेल तर खूप उत्तम आहे, ते सुद्धा चालतं. एक एक नाम घ्यायचं, बेलपत्र व्हायचं, तेच बेलपत्र पुन्हा उचलायचं, दुसरं नाम घ्यायचं, असं करत करत आपल्याला एकशे आठ वेळा नाम घेत तेच बेलपत्र व्हायचं आहे. ज्यांना रुद्रअभिषेक करायची इच्छा आहे परंतु त्यांच्याकडे नित्यसेवा ग्रंथ नाही आहे, त्यांनी मोबाईलवर रुद्राभिषेकची सेवा लावून द्यायची यूट्यूबला आणि मनातल्या मनात ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत शिवपिंडीवर जलाभिषेक करायचा, तो सुद्धा चालतो. ज्यांच्याकडे तेवढा सुद्धा वेळ नाही आहे त्यांनी एकशे आठ वेळा नामस्मरण करत जलाभिषेक केला तरी सुद्धा चालतो. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. नंतर आपल्याला शिवलीला अमृत ग्रंथातला अकरावा अध्याय वाचायचा आहे. तो त्यांना वाचणं शक्य नाही, त्यांनी ऐकलं तरी सुद्धा चालतं. तर रुद्रअभिषेक कशावर करायचा? रुद्रअभिषेक रुद्रयंत्र असेल तर अतिउत्तम, नसेल तर शिवपिंडीवर सुद्धा केला तर चालतो. तर रुद्रअभिषेक सेवेची फलश्रुती काय आहे बघूया. व्यसनी माणसांना हे तीर्थ दिल्याने तो व्यसनमुक्त होतो. रुद्र सर्व ग्रहांचा अधिपती आहे, म्हणून ही सेवा केल्याने कुंडलीतील दोष कमी होतात, पितृदोष कमी होतो. ही सेवा केल्याने कुलदेवतेचा कोप कमी होतो, बाहेरची बाधा, मोठमोठे आजार बरे होतात. ह्या सेवेचे फळ इतके मोठे आहे, रुद्रअभिषेक इतका महत्त्वाचा आहे, तुम्हाला आता समजलंच असेल. यापैकी उद्या कोणतीही एक सेवा करा आणि महादेवांचा आशीर्वाद प्राप्त करा. तर पूजा मांडणी कशी करावी? पाट किंवा चौरंग घ्यावा, चौरंगाखाली स्वास्तिक काढावं, स्वास्तिकची हळद कुंकू अक्षता वाहून पूजा करून घ्यायची, त्याच्यावरती चौरंग ठेवायचा, चौरंगावरती पांढरं वस्त्र अंथरायचं. पहिल्यांदा तर आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा, नंतर दिव्याची हळद कुंकू अक्षता फुल वाहून पूजा करून घ्यायची. नंतर करायची आहे गणपती बाप्पांची स्थापना. गणपती बाप्पांना आपण अष्टगंध फुलं अक्षदा वाहून गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा. मग नंतर आपल्याला एक तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये शिवपिंड ठेवायचे आहे. पहिले तर आपल्याला पंचामृतानं शिवपिंड छान असे अभिषेक करून घ्यायचे आहे. नंतर आपल्याला शिव पहिल्यांदा अभिषेक करताना तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. शिवपिंड स्वच्छ अशी धुवून घेऊन परत आपल्याला जलाभिषेक करू सुरू ठेवायचा आहे आणि आपला मंत्र स्तोत्र वाचन पठन चालू ठेवायचं आहे आणि लक्ष ठेवायचं आहे की गळती व्यवस्थित महा सुरू आहे का. कधी कधी पाणी संपत आप संपतं आणि आपलं लक्ष जात नाही, तसं होऊ देऊ नका, कारण माझ्याकडूनच झालं होतं म्हणून सांगते आहे मी.
तर आपलं मंत्र स्तोत्र
पठण करून झालं की छान अशी पिंड स्वच्छ पुसून घ्यायची. ते जल आपण एका पात्रात काढून घ्यायचं, व्यवस्थित ठेवायचं आणि पिंड स्वच्छ पुसून एक डिश किंवा वाटी तुम्ही घेऊ शकता, त्याच्यामध्ये तांदूळ घ्यायचे, त्याच्यावरती शिवपिंड स्वच्छ पुसून ठेवायची, अष्टगंध लावायचा, वस्त्र अर्पण करायचं, फुल अर्पण करायचं पांढरं आणि बेलपत्र व्हायचं आणि एकशे आठ बेलपत्र व्हायचे आहेत. भगवान शंकरांची एकशे आठ नावं घेऊन, ज्यांच्याकडे बेलपत्र एकशे आठ नाही त्यांनी एक सुद्धा घेऊ शकता मी सांगितल्याप्रमाणे. तर अशी पूजा करून घ्यायची आहे. आणि नैवेद्यामध्ये जे तुम्ही बनवाल गोड राजगिऱ्याचा लाडू म्हणा किंवा ड्रायफ्रूट ह्याचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता किंवा एखादं फळ किंवा दूध साखर ह्याचा सुद्धा नैवेद्य दाखवू शकता. आणि नंतर आपली सगळी पूजा वगैरे झाली तर पाटाभोवती रांगोळी मस्त काढायची आणि शिवशंकरांची आरती करून घ्यायची. नंतर अकरावा अध्याय पठण करायचा, माळ जप करायची.
तर अगदी साधी सिंपल पूजा आहे पण खूप फलदायी आहे. तर असा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक मात्र नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.